नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, रत्नागिरी आणि आपल्या या कोकणात आपण जर का प्रॉपर्टी घ्यायचा विचार करत असाल तर ही आजची प्रॉपर्टी आपल्यासाठी आहे. मित्र हो, आपण जर का एक मोठाला बंगला शोधत आहात आणि तोही रेडी टू मूव्ह पोझिशनला, तर हा आजचा मोठाला रस्ता टच बंगला आपल्याला मिळत आहे. तालुका जिल्हा रत्नागिरीत असणारा हा बंगला 6 गुंठे असा आहे. पानवल या गावात आजचा हा आपल्याला मोठाला बंगला बघायला मिळत आहे. मित्र हो, आपल्या या प्रॉपर्टीपासून पानवल फाटा अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन 4 किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण पहिल्यांदा हा बंगला संपूर्ण पाहून घेऊया आणि या बंगल्याची आपण सविस्तर देखील माहिती जाणून घेऊया. चला तर पाहूया. आता आपण पहिल्यांदा घरात जाताना बाहेरच्या बाजूला मोठाला असा सभामंडप आहे. आता घरात जाताना आपल्याला बाहेरच्या बाजूला वरंडा बघायला मिळतो. आता घरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा मोठाला असा हॉल बघायला मिळतो. आता त्याच हॉलच्या बाजूला आपल्याला देवाची रूम बघायला मिळते. किती सुंदर आणि सुरेख ही देवरूम त्या मालकाने केलेली आहे. आता आपण तिथून बाहेर आलो की आपल्याला आतमध्ये जाताना पहिल्यांदा असा मोठाला रूम हा आपल्याला बघायला मिळतो. या रूमच्या बाजूला आपल्याला एक आणखी रूम आपल्याला मिळत आहे आणि आता या रूमच्या मागच्या बाजूला आपल्याला मोठाला असा एल आकाराचा असा किचन बघायला मिळतो आणि याच मागच्या बाजूला आपल्याला टॉयलेट बाथरूम मिळत आहे. असे आतमधून घर आहे आणि आता आपण या घराच्या आजूबाजूचा परिसर बघूया. घराच्या बाजूला मालकांनी सुपारीची 14 झाडं लावलेली आहेत, नारळीची झाडं 12 आहेत आणि फुलझाडं आहेत.
अशी आता यात मालकांनी झाडं लावलेली आहेत. घराच्या मागच्याही बाजूला मालकांनी मोकळा असा जागा ठेवलेला आहे. आता आपण यात बघूया, पाण्यासाठी मालकांनी बोरिंग केलेली आहे. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला वाडी वस्ती आपल्याला बघायला मिळतच आहे. आता ही संपूर्ण प्रॉपर्टी 6 गुंठे अशी असून NAच्या प्रोसिजरला चालू आहे. आता हा संपूर्ण बंगला 1500 स्क्वेअर फूटचा आहे. आता या प्रॉपर्टीचा सातबारा सिंगल ओनर असा आहे. टायटल ऑफ क्लिअर ही आजची संपूर्ण प्रॉपर्टी आहे. तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत
29 लाख अशी आहे. तर मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी आपल्या बजेटमध्ये नक्कीच आहे आणि मित्रांनो, ह्या सगळ्या सुविधा आपल्याला 29 लाखात मिळत आहेत. तर मित्रांनो, रत्नागिरीत आणि तेही देखील रत्नागिरीत पानवल या गावात आणि रेल्वे स्टेशनच्या जवळ ही आजची आपल्याला 6 गुंठ्याची प्रॉपर्टी आणि 2 BHKच्या आतमधली संपूर्ण रेडी टू मूव्ह पोझिशनला असा बंगला आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, प्रॉपर्टी आवडल्यास दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. धन्यवाद.